धाराशिवचे उद्धव ठाकरे शिवसेना खासदार ओमप्रकाश राजे संघटन कार्यशाळेत बोलताना मोदी राजकीय कार्य वर्षाचे असल्याचा उल्लेख करत टीका केली होती या टीकेला आज भाजपा प्रदेशाध्यक्ष व माजी जिल्हा प्रमुख तथा लोकसभा मतदारसंघ प्रमुख अॅडव्होकेट नितीन काळे यांनी पत्रकार परिषद घेऊन जोरदार उत्तर दिले आहे मोदींच्या आशीर्वादाने खासदार झालेल्यांनी यापुढे अशी बेताल वाक्य करू नयेत असे म्हणत समोर तगडा पैलवान असल्याने त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्याचे म्हणत आमदार तथा माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंह पाटील हेच भाजप व महायुतीचे उमेदवार असल्याचे संकेत दिले आहेत रामदासजींनी सांगितलं की मागील दोन दिवसापासून धाराशिवचे पदाधिकारी उलटसुलट संग्रम भ्रम निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत मागच्या चार दिवसापूर्वी माहितीची माहितीचा मेळावा झाला आणि त्या माहितीच्या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं दिला कार्यकर्त्यांनी दिला पदाधिकाऱ्यांनी दिला एक प्रकारचं मनोविलन माहितीच्या सर्व घटक पक्षाचं झालेलं पाहून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकरांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ते बेछूट आरोप करतायत परवाच्या आरोपाचा मी समाचार घेणार आहे योग्य वेळी भारतीय जनता पार्टी माहितीची एक पद्धत आहे की सगळे बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगानं केंद्रीय पाठीने ब्युरो त्यासाठी इलेक्शन जाहीर झाल्यावर नक्की ते, ते सांगेल मला तसा अधिकार नाही परंतु त्यांना माहिती आहे

आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र निषेध करतो आणि त्यांना आव्हान करतो तुम्ही म्हणलात की तुमच्या ताकदीवर निवडून आलात कामावर निवडून आलात तर दोन हजार नऊ मध्ये आपण आमदार होतात आणि आता दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा खासदार झाला त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ज्याप्रमाणे पालकमंत्री सावंत साहेबांनी सांगितलं की तसं सा एक काम त्यांनी दाखवावं तर आम्ही त्यांना म्हणायचं की पैसे देतो त्याच्याशी त्यांना बक्षीस देतो परंतु स्वतःच काम काही नाही करायचं भावनिक मुद्द्यावर राजकारण करायचं आरोप आमच्यावर केला जातो कालच्या मेळाव्यामध्ये भावनिक मुद्दे समोर ठेवून भाजप आणि माहितीचे नेते राजकारण करतात असा त्यांनी आरोप केला मला वाटतं तुम्हाला आणि महाराष्ट्र या धाराशिव जिल्ह्यातील आणि लोकसभेमधील सर्व जनतेला यांचे मगरमचे शिव माहिती आहे हेच कसे सतत भावनिक होतात आणि भावनिक करतात आणि त्याच्या माध्यमातून राजकारण करतात मला वाटतं की ओम प्रकाश राजे निंबाळकरांनी असे हे छूट आरोप आमच्यावर करू नये हे वंदनीय आहेत हे आमच्यासाठी मंत्री <coughs> होते बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हे आमच्यासाठी नंदनीय आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा नंदनीयच राहणार आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी शिंदेसाहेबांची लीड करतात त्यांच्यामुळंच आत्तापर्यंत खासदार जे झाले ते शिवसेनेचे जरी झाले असेल त्यांच्या पाठीशी त्यावेळेसही भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद होती पूर्ण संघटना त्यावेळेस होती त्यामुळं तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताना कसा निवडणुकीला सामोरं जाणार आहे हे सांगा मागचं काही सांगत बसू नका जसं तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल आदर आहे त्याच्यात दहापट आम्हाला आदर आहे मागील अडीच वर्षाच्या <Stxi> दे काळात काय म्हणावं कळना ते केला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या शेजारच्या सिद्ध रामेश्वराच्या पवित्र भूमीत सोलापूर आले होते देशातला सगळ्यात मोठा गृह प्रकल्प ती सतार प्रधानमंत्री आवासच्या घरा गृहकल्प

तीन विधानसभे तीन बजेटमध्ये किती पैसे दिले परंतु आता फडणवीस आणि पवारांचं अजित महा माझ्या महाविधीच सरकार आलं आता विकासाची गंगा आता तुळजापूर तालुक्यात आणि विधानसभा आणि पर्यायन जिल्ह्यात येते आम्ही कधीच असं पाहत नाही आजही प्रधानमंत्री आवास प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेची कामं जर पाहिली आम्ही कळम धाराशिव सुद्धा विधानसभेमध्ये सगळ्या जिल्ह्यातल्या विधानसभेत आम्ही करत आहोत यांच्या संदर्भामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांच्या येऊन चित्र करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आपल्याला सगळ्यांनी आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणची खासदार आहे भारतीय जनता पार्टी आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या या लाटेमध्ये किंवा त्यांच्या कार्यामुळे ते खासदार झाले आपल्या सगळ्यांना माहिती आहे तरी देखील ते सगळ्यांच्या प्रयत्नामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नामुळे निवडून येऊन तरी सुद्धा ती भारतीय जनता पार्टी आणि आपल्या देशाच्या पूर्तवर्तमान टीका करतायत तर ते योग्य नाही या संदर्भात भारतीय जनता पार्टीने जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेला माहिती वगैरे काढली परंतु ओम प्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो रामलल्ला प्रभू रामचंद्र हा देशातील हिंदूच्या अस्मितेचा प्रश्न आहे अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आमच्या श्रद्धेचा प्रश्न आहे पाचशे वर्षाच्या लढ्याला आत्ता यश आलंय आणि प्रभू रामचंद्राच्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना या द्याच्या मंदिरात होत आहे दिवाळी दसरा सर्वत्र साजरा होत आहे रोज लोक मंदिर स्वच्छ करतायत वेगवेगळे कार्यक्रम करतायत परवा एका घरचीच्या कार्यक्रमाला गेलो होतो रामलल्लाची छोटीशी मूर्ती तिथल्या एका पंकज देशपांडे नावाच्या एका भागसेवकाला ना यो देण्याचा योग माझ्या मला आला त्यावेळेस त्याच्या मूर्तीची मंदिरापासून त्याच्या घरापर्यंत आम्ही मिरवणूक काढली असती काढत असताना साठ वर्षाची एक माझी